शेतकरी बांधवांसाठी मोठी अपडेट आलेली आहे. तर आज सकाळपासून पीक विमा जमा बावीस हजार रुपये याप्रमाणे जे की लाईव्ह इथं एस एम एससुद्धा सुटलेल्या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नवीन जिल्ह्यांची यादी इथं आलेली आहे. या यामध्ये वर्धा, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, तर यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही लगेच तपासा. तर आता यामध्ये मोठी अपडेट शेतकरी बांधवांसाठी इथं आलेली आहे. तर आता यामध्ये आज सकाळपासून अनेक लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जे काही पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. यामध्ये काही शेतकरी बांधवांना इथं अठरा हजार, वीस हजार, काही शेतकरी बांधवांना बावीस हजारपर्यंत पीक विमा इथं मिळत आहे. तर आता यादीमध्ये नाव आहे की नाही तुम्हाला कशा पद्धतीने ते पाहायचं आहे. तर आजपासून जे काही नवीन अपडेट इथं आलेले आहे, कोणाच्या खात्यामध्ये अठराशे रुपये, पाच हजार, बारा हजार, अठरा हजार, बावीस हजार याप्रमाणे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे इथं येत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकाच वेळी पैसे इथं येणार नाही. यामध्ये कोणत्या जिल्ह्यांना आधी पैसे इथं येणार आहेत, तर यामध्ये हा महत्त्वाचा पॉईंट आहे. सध्या टप्प्याटप्प्याने वाटप इथं सुरू झालेला आहे. यामध्ये धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, धुळे, गडचिरोली, सिंधुदुर्ग, सोलापूर, कोल्हापूर, तर इथे जिल्ह्यांमध्ये लवकर येणार आहे. तर आता ज्या जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक बाधित शेतकरी आहेत, ज्यांचं जिल्ह्यांमध्ये जास्त नुकसान झालेले आहे, तर इथं सर्वात पहिले प्रक्रिया इथं सुरू झालेली आहे. पैसे आधीपासून जमा होत आहेत. तर आता यामध्ये पैसे बरेच शेतकरी बांधवांना आधीपासूनच इथं येत आहेत, काही शेतकऱ्यांना बांधवांना पैसे आलेलेच नाही. तर आता पैसे कधीपासून इथं जमा होत आहे हा महत्त्वाचा पॉईंट आहे. आज सकाळपासून अनेक लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ लागलेले आहेत. पैसे एकाच दिवशी सर्वांना मिळणार नाही, टप्प्याटप्प्याने वाटप इथं होणार आहे. यामध्ये दोन ते तीन दिवस पैसे जमा होण्याकरिता तर टाईम देखील लागू शकते. तर आता यामध्ये कोण पात्र आहे, तर हा सुद्धा महत्त्वाचा पॉईंट आहे. यामध्ये पीक विमा भरलेले शेतकरी बांधव, ज्यांनी पीक विमा भरलेला आहे, ज्यांनी पीक विम्याची नोंद केलेली आहे, त्याचप्रमाणे इथं बँक खाते आधारशी लिंक आहे आणि क्रॉप इन्शुरन्स ई पीक पाहणी केलेली आहे, असे शेतकरी बांधव यामध्ये पात्र आहेत. तर आता पीक विमा कोणाला मिळणार नाही, आधार लिंक नाही, बँक खाते बंद आहे, चुकीची माहिती दिलेली आहे, ई पीक पाहणी केलेली नाही, त्यानंतर तुम्ही तुमची तक्रार नोंदवली नाही, पंचनाम्याच्या यादीमध्ये तुमचं नाव नाही. तर आता या जिल्ह्यांमध्ये वाटप देखील सुरू झालेलं आहे. तर यामध्ये सर्वप्रथम जिल्हा अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, तर या जिल्ह्यांमध्ये काय होत आहे, जमा होत आहे. तर लगेच तुम्ही तुमचा जिल्हा तपासा. त्यानंतर गोंदिया झाल्याच्या नंतर इथे आपलं हिंगोली, हिंगोली झाल्याच्या नंतर जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, मुंबई शहर, मुंबई उपनगर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, धाराशिव, तर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा यामध्ये खरीप आहे. काय आहे, खरीप आहे, रब्बी आहे. तर आता जर तुम्हाला खरीपचा आणि रब्बीचा दोन्हीचा मिळालेला नसेल तर लगेच चेक करा. तर यासाठी सुद्धा हेल्पलाईन नंबर दिलेला आहे वन फोर फोर सेवन. तर हा पीक विम्यासाठी हेल्पलाईन नंबर आहे. तर यावरती कॉल करून तुम्हाला का पीक विमा आलेला नाही ते चेक करू शकता.
पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ तर या जिल्ह्यांमध्ये देखील पैसे इथं येत आहे. तर आता नाव यादीत कसं तपासायचं आहे हा सुद्धा महत्त्वाचा पॉईंट आहे. यामध्ये तलाठी कार्यालय, ग्रामसेवक, सी एस सी, कृषी सेवा केंद्र, तर यामध्ये कृषी जे काही इथं तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळते त्याच्या नवीन यादी इथं अपडेट केल्या जाते. तर त्या यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही लगेच तपासा. हा सुद्धा शेतकरी बांधवांचा महत्त्वाचा प्लस पॉईंट आहे. आता बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स येते की पीक विम्याची रक्कम वेगवेगळी का येते, तर हे त्यांच्या कशावर अवलंबून राहते, नुकसान भरपाई टक्केवारीवर वेगवेगळी राहते टक्केवारी. त्यानंतर त्यांचं क्षेत्र, यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, ज्वारी, तर पिकांचा या मध्ये प्रकार आहे. यामध्ये कोणतं तुमचं पीक आहे, सोयाबीन आहे की कापूस आहे की तूर आहे की ज्वारी आहे. त्यानंतर पंचनामे यावरती सुद्धा अवलंबून राहते. यानंतर C C C C C C E रिपोर्टवरती सुद्धा अवलंबून राहते. बरेच जिल्ह्यातील, बरेच तालुक्यातील, बरेच गावातील पंचनामे इथं व्हायचे राहते, त्यामुळे पैसे इथं येण्यास टाईम लागतो. त्यानंतर पैसे कधीपर्यंत येणार आहेत, तर पेमेंट एकाच दिवशी पूर्ण होत नाही, यामध्ये सात ते पंधरा दिवसाचा कालावधी इथं लागू शकतो. तर बरेच जिल्ह्यांमध्ये वाटप देखील सुरू झालेले आहे. तर आता पीक विमा यादी, बेनिफिशरी लिस्ट, तर आता यामध्ये सर्वप्रथम ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धती आहेत. यामध्ये जिल्ह्याच्या वेगळ्या, यामध्ये कृषी सहाय्यकाकडे किंवा तुम्ही ग्रामसेवक असेल, तलाठी असेल तर यांच्याकडे तुम्ही यादी चेक करू शकता किंवा पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन पीक विमा टाका. त्यानंतर बेनिफिशरी लिस्टवरती क्लिक करा, त्यामध्ये तुम्हाला तुमचा आधार नंबर, मोबाईल नंबर टाकून लॉग इन करून चेक करता येणार आहे. यामध्ये आता पैसे का मिळत आहेत, तर यामध्ये खरीप रब्बी नुकसान भरपाईचा क्लेम केलेला आहे. ज्यांनी कोणी क्लेम केलेला होता म्हणजे तक्रार केलेली होती, यामध्ये अतिवृष्टी, पूरग्रस्त स्थिती, दुष्काळ, पीक वाया जाणे, उत्पादनात घट, तर अशा बांधवांसाठी बावीस हजार रुपये कोणाकोणाला मिळू शकतात. तर आता बावीस हजार रुपयाप्रमाणे वाटप तर सुरू झालेला, कोणाकोणाला मिळणार आहे. पीक विमा किंवा जास्त नुकसान झालेल्या शेतकरी बांधवांना, पीक विमा भरलेला जास्त शेतकरी म्हणजे ज्या शेतकरी बांधवांना पीक विमा भरलेला तर अशा शेतकरी बांधवांना पीक विमा मिळते. त्यानंतर यामध्ये सत्तर ते शंभर, त्यानंतर ज्या शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी केलेली आहे, पिकाची नोंद केलेली आहे, तर अशा शेतकरी बांधवांना भरपाई इथे दिली जाते. तर लगेच तुम्ही तपासा की तुमच्या खात्यामध्ये याचे पैसे व वाटप आता सात ते पंधरा दिवस इथं लागणार आहे जमा होण्याकरिता, तर घाबरण्याचं काही कारण नाही.